घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेणार आहोत. उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. आज इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे. राहुल गांधींच्या निवासस्थानी होणाऱ्या बैठकीला maharashtraतनं uddhav thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत उपस्थित असतील. राष्ट्रवादी अध्यक्ष शरद पवार, सुप्रिया सुळे देखील उपस्थित असणार आहेत. इंडिया आघाडीला नवसंजीवनी देण्यासंदर्भात स्वतः उद्धव ठाकरेंनी पुढाकार घेतल्याचं संजय राऊतांनी म्हटलेलं. आगामी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, मोदी सरकार विरोधातली पुढची रणनीती, बिहार निवडणुका या अनुषंगाने आज चर्चा अपेक्षित आहे. राज ठाकरेंच्या मनसेशी युतीबाबत उद्धव ठाकरेंनी मोठं वक्तव्य केलं आहे. एकत्र येण्याचा निर्णय घेण्यास आम्ही समर्थ आहोत आणि चर्चेत तिसऱ्या कोणाचीही गरज नाही असं ते म्हणतायत. इंडिया आघाडीत याबाबत कोणत्याही अटी शर्ती नाहीत असंही ते म्हणाले.
पण माझं म्हणणं की अशा कुठे काय अटीतटी शर्ती नाहीच आहेत. त्याच्यामुळे मी म्हटलं ना की आमच्या दोघांचा निर्णय घ्यायला आम्ही दोघंही खंबीर आहोत.
बिहार निवडणुकांमध्ये प्रत्येक मतदाराला आपली ओळख सिद्ध करायला लागण्याचे आदेश म्हणजे देशात अघोषित nrc लागू झालाय का असा सवाल आता उद्धव ठाकरेंनी केला. मतदार यंत्रातनं vvpat काढण्यावरही त्यांनी टीका केली आहे. निवडणुका घेण्याचा फार्स करताच कशाला असा सवालही त्यांनी केला आहे.
आता बिहारमध्ये जो काय एक मतदार याद्यांचा घोळ झाला त्याच्यामध्ये आता अंतिम निर्णय काय आलेला आहे कल्पना नाही, पण त्याच्यात आलं होतं की ओळख, स्वतःची ओळख तुम्ही पटवून द्यायची मतदारांनी, बरोबर ना? म्हणजेच याचा अर्थ देशात अघोषित nrc लागू झालाय का?
तर सरकारला सळो की पळो करून सोडावं असे आदेश उद्धव ठाकरेंनी आपल्या खासदारांना दिले आहेत. उद्धव ठाकरेंनी काल खासदार राऊतांच्या निवासस्थानी शिवसेनेच्या खासदारांची बैठक घेतली आहे. सत्ता हाच सरकारचा अजेंडा आहे, त्यामुळे सरकारला प्रश्न विचारा असं उद्धव ठाकरेंनी खासदारांना सांगितलेलं आहे आणि यावेळी त्यांनी खासदारांच्या विविध अडचणी देखील समजून घेतल्या आहेत. maharashtraमध्ये तब्बल चाळीस लाख संशयित मतदार आहेत असा गंभीर आरोप राहुल गांधींनी आज केला. राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेत केंद्रीय निवडणूक आयोगावर आज गंभीर आरोप केले आहेत. कर्नाटक आणि maharashtraमध्ये लाखो मतांची चोरी झाल्याचाही आरोप राहुल गांधींनी केलाय. maharashtra आणि कर्नाटकात पाच पद्धतीने मतांची चोरी झाली असा आरोप त्यांनी केलाय. निवडणूक आयोगाकडे मतदार याद्यांचा डिजिटल डेटा मागवला, तसंच मतदान केंद्राचं सीसीटीव्ही फुटेज मागवलं, मात्र ते आम्हाला दिलेलं नाहीये असं ते म्हणतात. निवडणूक आयोगाने याद्यांच्या मुद्रित प्रती दिल्या आहेत, त्यामुळे विश्लेषणाला तब्बल सहा महिने लागले असंही त्यांचं म्हणणं आहे.
Electronic voter data, not only of current election, but of the last ten, fifteen years. And if they do not give us C C T V, C C T V footage, they are partaking in the crime. Now, if the Election Commission is not partaking in the crime, I'm absolutely convinced they are, the data is showing they are, they should give us.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्र्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच मंत्रिमंडळात परफॉर्मन्स नसलेल्या मंत्र्यांना फेरबदलाचे संकेत दिल्याचीही माहिती मिळते. माणिकराव कोकाटे प्रकरणानंतर माध्यमांसमोर कमी बोला आणि जास्त काम करा अशा सूचनाही शिंदेंनी दिल्या आहेत. तसंच विरोधकांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर दिलंच पाहिजे असं नाही, त्यांना कामातनं उत्तर द्या अशी तंबीच आता शिंदेंनी दिली. दिल्लीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात बैठक पार पडली. रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबतच्या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काल एकनाथ शिंदे आणि अमित शहांच्या भेटीतही पालकमंत्रीपदासंदर्भात चर्चा झाली आहे. या बैठकीत राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मुख्य नेत्यांनी प्रश्न सोडवण्याच्या सूचना अमित शहा यांनी दिल्या आहेत. नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून छगन भुजबळांनी महत्वाचं वक्तव्य केलं. नाशिकच्या पालकमंत्रीपदाबाबत चर्चा करायला पाहिजे असं भुजबळ म्हणतायत. सध्या नाशिकचं पालकमंत्रीपद रिक्त आहे. यासाठी भाजपकडून गिरीश महाजन, शिवसेनेकडून दादा भुसे, राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ आणि माणिकराव कोकाटे यांची प्रमुख दावेदारी आहे. भुजबळांच्या या विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
रायगडबद्दल चर्चा झाली, मग ठीक आहे ना, ते रायगडबद्दल तर चर्चा होणारच. पण तटकरेंनी जर रायगडबद्दल चर्चा केली असेल त्यांच्याबरोबर, तर मी असेल मी असं म्हणेन की मग त्यांनी नाशिकबद्दल सुद्धा चर्चा करायला पाहिजे.
इकडे मुंबईतल्या कबूतरखान्यांसंदर्भात हायकोर्टाकडून बंदी कायम ठेवण्यात आली आहे. कबुतरांना अन्न आणि पाणी देण्यास हायकोर्टाकडून बंदी कायम आहे. तसंच कबूतरखान्यांसंदर्भात तज्ज्ञांची समिती स्थापन करण्याचे आदेशही हायकोर्टाने दिले आहेत. मुंबई हायकोर्टात तेरा ऑगस्टला या संदर्भात पुढची सुनावणी होणार आहे. दादरमध्ये काल जैन समाजाच्या वतीने कबूतरखाना परिसरात पालिकेने टाकलेली ताडपत्री उखडून टाकत आंदोलन करण्यात आलेलं. काल झालेल्या गोंधळाप्रकरणी पोलिसांकडून अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाहीये. तर मुंबई पालिकेने अद्याप तक्रार दिली नसल्यानं गुन्हा दाखल केला नाही अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. beed जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात बांधकाम सुरू असलेल्या महसूल भवनाची देखील अजित पवारांनी पाहणी केली आहे. दरम्यान कंत्राटदाराला खडसावत इथे चुकीचा प्रकार चालणार नाही, कोणाला काही काम द्यायचं नाहीये. राज्याला आम्ही अकराशे ते बाराशे कोटींचा निधी दिलाय, तुम्ही जर चांगलं काम केलं नाही तर ब्लॅकलिस्टमध्ये टाकू अशी तंबीच या कंत्राटदाराला अजित पवारांनी दिली.
फायनल झालं. अरे contractor कोण? तुम्ही जर चांगलं काम केलं नाही ना, तुम्हाला ब्लॅकलिस्टच टाकतो. तुम्ही contractor आहे, तुम्ही माझ्या हाताखाली काम करताय, इथं चुकीचे प्रकार चालणार नाही, कुणाला काही पैसे द्यायचं कारण नाही, समजलं?
ठेवा ना, ठेवा ना, मोबाईल ठेवा. पत्रकार.
आपल्या वक्तशीरपणासाठी ओळखल्या जाणाऱ्या अजित पवारांच्या कृतीचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. बीडमध्ये नियोजित दौऱ्याच्या वेळेआधीच अजित पवारांनी हजेरी लावल्यानं प्रशासनाची पळापळ झाल्याचं पाहायला मिळालं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीच्या पाहणीसाठी अजितदादा अर्धा तास आधीच पोहोचले. तर सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू होणारी बैठक अजित पवारांनी साडेआठ वाजता सुरू केली. त्यामुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मात्र धावपळ उडाली.
beed जिल्ह्यातले पंकजा मुंडेंचे एकेकाळचे विश्वासू अशी ओळख असलेले राजाभाऊ मुंडे पंकजा मुंडेंची साथ सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर पंकजा मुंडे यांच्यासोबत ते सावलीप्रमाणे उभे राहिले होते. दुसरीकडे धनंजय मुंडे यांना डावलून आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात मुंडे पितापुत्रांचा अजित पवारांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश होतोय. त्यामुळे राजकीय वर्तुळात मुंडे विरुद्ध सोळंके संघर्ष पाहायला मिळतोय. पंकजा मुंडेंसोबत कुटुंब म्हणून आमचा वाद नाहीये, आमचा राजकीय वाद आहे असं राजाभाऊ मुंडे म्हणतात. मागच्या दहा वर्षात पक्षात न्याय मिळाला नाही, पक्षाचं लक्ष नाही असं राजाभाऊ मुंडेंचं म्हणणं आहे.
अनेक अडचणीला मात केल्या आम्ही, तरी मुंडे साहेबांना सोडलो नाहीत. परंतु गेल्या ह्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षामधल्या ज्या अडचणी निर्माण झाल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या, आणि कार्यकर्त्याला खाली न्याय मिळत नाही व कोणी यंत्रणा बघायला माणूस नाही आणि कोणाचं लक्ष नाही पक्षाचं, त्यामुळं पक्षाच्या बाहेर पडण्याचा आमचा विचार झाला.
या होत्या विविध घडामोडी. इकडे एक छोटासा ब्रेक घेऊन.